अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी भागात अंमली पदार्थ विरोधी पथकाने एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल चव्वेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्राम गांजा जप्त करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या गांजाची किंमत बावीस लाख बेचाळीस हजार रुपये आहे. या कारवाईमुळे गांजा विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे मंगल पवार आणि अमर पवार अशी आहेत. दोन्ही आरोपींनी नेवाळी भोईरचाळ येथे राहून गांजा विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता. अंमली पदार्थ विरोधी पथकाला याबद्दल गुप्त माहिती मिळाली होती. त्यानंतर मंगळवारी सायंकाळी पोलिसांनी नेवाळी भागात छापा टाकून गांजा जप्त केला. याचा बाजारभाव बावीस लाख बेचाळीस हजार आठशे रुपये आहे. पोलिसांनी आणखी तपास सुरू केला असून आरोपींनी या गांजाची विक्री कुणाकडून आणली याचा शोध घेत आहेत. दोन्ही आरोपींना उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.